इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
धन्यवाद.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.
बिरादार. मी इयत्ता चौथी या वर्गात शिकते. ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही त्यास मानव म्हणावे का? ओळखलत का? मी सावित्री, सावित्री खंडोजी नेवसे बोलते. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासी पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी माझं लग्न झालं. आता हळूहळू मला कळायला लागलंय की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहेत. तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहेत. त्या काळी बायांनी उमरा उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बायांनी कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि घरातली माणसं भलं, स्त्री पुरुष असा उच्च नीच भेदभाव चालला होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास असा खूळ ज्योतिरावांच्या मनात होता. ते एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated room many first become if women educated the we house educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. तर सुरू झाला माझा अभ्यास सुरू. काना मात्रा उकार आकार वेलांटी पाढे हेच माझा अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचायला शिकले. एक जानेवारी होय शनिवारी, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. शेळकट्टासारखं जगलात तर काम तमाम होईल, शेळकट्टासारखं जगलात तर काम तमाम होईल आणि वाघासारखं जगलात तर नाव होईल, वाघासारखं जगलात तर नाव होईल. पण धर्माचं मात्र समाजात धर्म बुडाला, धर्म बुडाला असे म्हणून कोल्हे कोळी सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? इतका तकलादी असू शकतो का हा धर्म? इतका तकलादी असू शकतो का हा धर्म? अहो, शाळेत जाताना माझ्या अंगावर शेण फेकले तेही मी सहन केले, माझ्या अंगावर थुंकले पण तेही मी सहन केले, माझ्या अंगावर चिखल सुद्धा फेकले तेही मी सहन केले. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता, कारण आनंद होता आयाबाया शिकण्याचा, कारण आनंद होता आयाबाया शिकण्याचा. म्हणूनच विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली. म्हणूनच विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली. नती नीती विना शुद्ध खचले, नीती विना शुद्ध खचले. आणि एवढा अनर्थ एका विद्येने केला, एवढा अनर्थ एका विद्येने केला. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि देशाची साक्षरता वाढवा. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो, कारण एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो आणि एक मुलगी शिकली तर संपूर्ण घराण्याला शहाणी करते, संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि देशाची साक्षरता वाढवा, देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.
मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा घर
नाचायला.
मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा घर सोडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली होती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली होती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
सरकारी.